नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms मध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे जे तुम्ही बघताय हे समोर, हे आमची सागवानाची बाग आहे. बा म्हणजे बाग म्हणता येणार नाही याला, कारण का ह्याच्यातून अजून आपल्याला कधीच काय उत्पन्न आलेलं नाही, कधीच. पैशात तर सोडा, पण कधी यातलं एखादं लाकूडसुद्धा आम्हाला म्हणजे तोडून नेऊन कशाला वापरलेलं नाही आम्ही. तर काय आहे, ही जी झाडं लोक जे आता तुम्ही बघता यूट्यूबवर, कोण चंदन लावतंय, कोण सागवान लावतंय, कोण अजून काय लावतंय, ती तसली मोहगणी हे ते काय काय लावतेत, कसली तरी शेती, कसली जंगली शेती करतो आणि काय करतो, असे बरेच काय काय असतात बरं का. पण हे कुणी करावं, ज्यांचं म्हणजे शेतीतून जरी पैसे नाही आले तरी त्यांचं काय अडू नये, त्या लोकांनी ह्या असल्या शेत्या कराव्या. ही जी आम्ही केलं आहे ना, ही एकदम चु म्हणजे चुकलेला प्रयोग आहे आमचा, फसलेला प्रयोग आहे. ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं फसवतंय कोण आपल्याला, तर फसवतात नर्सरीवाले. नर्सरीवाल्यांचं काय असतंय, त्यांना रोपं विकायचे आहेत. ते तुम्हाला काही सांगतील, एवढ्या वर्षात झाड तुमचं मोठं होईल, एवढ्या रुपयाला जाईल आणि असं होईल तसं होईल. तर पहिली गोष्ट, नर्सरीवाल्यांकडे कधीच जाऊ नका. तुम्ही शासकीय नर्सऱ्या ज्या असतात त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडून तुम्हाला योग्य ती माहिती मिळते आणि त्यांच्याकडून तुम्ही परचेस करून लावा. त्यांच्याकडून ती तुमची जी रोपं घेतलेली आहेत त्या रोपांची काय म्हणतात त्याला, असं पावती मस्ट आहे, पावती तुमच्याकडे असलीच पाहिजे. म्हणजे त्याचा काहीतरी पुरावा पाहिजे, काहीतरी सर्टिफिकेट पाहिजे, बरोबर आहे. परत ना त्याने हात वर करू नये की बाबा आम्हाला काय माहीत नाही, असं होऊ नये. आता ही जी आम्ही घेतलेली आहेत, ही कुठल्या तरी नर्सरीतनं घेतलेली आहेत वडिलांनी, म्हणजे वडिलांना पण त्यावेळेस काय अनुभव नव्हता. मग त्यावेळेस त्या लोकांनी, त्या नर्सरीवाल्यांना फसवलेलं आहे हे. मग आता ही आम्ही जवळपास बघा एक अर्धाभर एकर असेल ही सागवान, पण प पलीकडे पडा काय अर्धाच एकर असेल. मग खडूक होता, म्हणजे लय काय चांगलं रान नव्हतं हे, म्हणजे क कोपऱ्या कोपऱ्याला बांधाकडे चांगलं रान आहे. अजून एक ह्यात काय चुकलेलं आहे, प्लांटेशन जे झालेलं आहे लय जवळजवळ झालेलं आहे. अंतर जे आहे ते थोडं लांब लांब पाहिजे होतं, म्हणजे प्रत्येक झाडाला स्पेस भेटला असता आणि त्यांच्यात कॉम्पिटिशन झालं नसतं. खाली कॉम्पिटिशन खाली झाल्यामुळं प त्यांना जेवढं पाहिजे तेवढं अन्नद्रव्य नाही मिळाल्यामुळं आपली झाडं मोठी झाली नाहीत. आणि ह्यात पण अजून एक तुम्हाला सांगतो, ज्या झाडांना व्यवस्थित बांधाकडल्या साईडला जी झाडं आहेत, म्हणजे ज्यांना बांधाच्या पोटवडीला जी झाडं आहेत त्या झाडांचं चांगली ग्रोथ झालेली आहे त्यातल्या त्यात बऱ्यापैकी. म्हणजे किमान एखादा आपलं मेन दरवाजा असतो तो हॉलचा वगैरे, त्या दरवाजाला लागणारा जो ओंडका आहे प म्हणजे तो दरवाजा तरी होईल एवढी मोठी ही झाडं झालेली आहेत, बरोबर आहे. आता तुम्हाला माहीत असेल रेट वगैरे काय आहे त्याचा, पण ह्यांना दिवस किती गेले बघा तुम्ही. दिवस, आज माझं वय सव्वीस आहे, तर मला आठवत पण नाही ही झाडं कावा लावली आहेत. मी जेव्हापासून बघतोय, जेव्हापासून मला म्हणजे आठवतंय तेव्हापासून ही झाडं आमची एवढीच दिसत आहेत मला, काहीही याच्यात बदल झालेला नाही. त्यामुळं कुणाला जर लावायचं असेल लावा तुम्ही, चांगला आहे न न झाडं लावलीच पाहिजे, पण कुठं लावा, बांधाच्या क कडेनी लावा. म्हणजे कसं आहे तुमचं ती विंड बॅरियर पण होईल, हवा पण तुमच्या आतल्या आज जे काय तुमचं पीक असेल त्याला हवा पण लागणार नाही आणि झाडं महत्त्वाची मोठी होतील, काय ना काय तुम्हाला फायदा होईल. ही बघा, इथं एक झाड झालेलं आहे, ही पण बऱ्यापैकी मोठं चांगलं, ह्यात पण फर्निचर होऊ शकते. मला वाटतं ह्याचा पेरीमीटर जो म्हणतो आपण तो पेरीमीटर जवळपास इथनं आपण मापायला लागलोय. इथं काहीतरी असं हे करूया, हे असं इथं जरा साल काढतो म्हणजे लक्षात येते. हे बघा, इथनं मापायला लागलोय, ही एक वीत, दोन विती, परत ना ही तीन वीत, बरोबर तीन वितीचा ह्याचा पेरीमीटर झालेला आहे. ही माझी वीत एवढी अंदाजे बघा, माझी वीत अर्धा फुटाची तर आहे, तर दीड फुटाचा पेरीमीटर झालेला आहे तिचा. तर अशी दीड फूट ही गोल असणारी झाडं एक दहा बारा झाडं आपल्याकडं आहे ती. हो का, इथं एक आहे, ते मगा एक दावलेलं, ते पलीकडल्या बांधाला एक आहे, ते बघा ते हे एक आहे. अशी बघून बघून झाडं मोठी झालेली आहेत, तीच तीच झाडं मोठी झालेली आहेत जी बांधाच्या पटवडीला आहेत. पण ह्या ह्याचा इतका छान फायदा झाला ह्या शेताला. आता जवळपास मी म्हणलं तुम्हाला किती मला आठवत नाही, मग तेव्हापासूनचा हा जो पाला आहे वरचा, तो पाला इथं दरवर्षी पडतो, दरवर्षी कुजतो आणि पुन्हा पावसाळा गेला का सगळी पानं झडते, ती पूर्ण वाळलं वाळलं होते आणि पुन्हा पावसाला का हिरवं, ह्याला कधीच आम्ही पाणी सोडलेलं नाही. हे हाय असंच आहे. पहिल्या पहिल्यांदा झाडं चिटकूस तर पाणी दिलेलं आहे, त्यानंतर ह्याला कधीच पाणी पण मिळालं नाही. ती आमची चूक आहे, ती ती सगळं मान्य आहे, पण असं नाही की बाबा कुणालाच पाणी दिलं नाही. बांधाच्या पटोडील जे आहेत त्यांना पण पाणी दिलेलंच नाही ना, मग ती कशी काय चांगली आली. त्यामुळं कसं आहे, कोणाला लावायची असेल तर बांधाया पटवडीला लावा, असं जास्त एकदम तुमची रान गुंतवू नका ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर तशीच बघा इकडं पण, ह्या इकडं पण का नाही भरपूर झाडं तशी झालेली आहेत. दहा पंधरा झाडं आपल्याला मोठी गावते ती. हो का, ही सगळी जरा बऱ्यापैकी मोठी झाडं आहेत. आतमध्ये जी आहे ती झाडं ती एकदम काय दंडासारखी मांड्यासारखी अशी बारकी बारकी आहे ती, बरोबर आहे. पण ह्याचा रानाला ह्याचा इतका भारी ऑर्गॅनिक कार्बन झालेला आहे ह्याचं, म्हणजे ह्यात काय बी लावा आता तुम्ही चांगलंच येणार. जेव्हा केव्हा आम्हाला हे काढायचं आहे तेव्हा ह्यात तुम्ही काय माणूस लावला तरी माणूस उगवून येईल. म्हणजे बोलायचं काय, लय भारी ह्याच्यात कार्बन लय भारी वाढलेला आहे, कारण का दरवर्षी एवढा पाला पडतोय आणि दरवर्षी एवढा पाला कुजतोय. तर सांगायचं हेच आहे, कोणीसुद्धा ह्या नर्सरीवाल्यांच्या ह्याला आणि त्याला भुलीला फसू नका. अजून एक दाखवायचं होतं तुम्हाला, ती ही जी पॉट बघताय तुम्ही, हे पॉट आहेत ना, ते अर्धन पॉट म्हणते ते ह्याला. तर हे असते आमच्या वडिलांनी जुन्या काळात जेव्हा द्राक्षबाग लावली होती खूप वर्षांपूर्वी, त्यावेळेस हे कर्नाटकातून कुठून तरी आणलेलं हे पॉट आहे. तर हे पॉट कसं असायचं तर ड्रीप जे आहे आपलं ह्याचं ऑनलाईन ड्रीप जे बटन म्हणतो आपण त्याला, बटनच्या खाली बरोबर खाली एवढं जे हे खोली आहे एवढं खोल करून हे पॉट पुरायचं आहे आणि मातीत असं हे ठेवायचं आहे. ज्यांच्याकडं ती पहिलं ह्याचं ड्रीप होतं बघा, नळीचं, डायरेक्ट ह्यात पाणी पडायचं, त्याच्यासाठी पण हे बहु खूप युजफुल होतं. ही इथं असं भरतं आहे, ह्या खाली पुन्हा अशी पाच होल आहे ते, त्या होलातून हळू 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 पाणी जातं आहे. म्हणजे व्हाईट रूट जो असतो आपल्या बागेचा कोणत्याही, तो पांढऱ्या मुळ्यांशीला लय चांगलं पोषक तिथं बनवतं आहे. नेहमी वापसा कंडिशन तिथं राहते. ही आमच्याकडे एवढी पॉट आहे, ते ह्यांचा आता यूज करायला पाहिजे कुठंतरी, तो करून घेऊ आम्ही. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तेवढं करून घ्या.